Zende Kitchen आपले स्वागत आहे. आज आपण मेथीची भाजी बनवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: मेथीची भाजी एक गड्डी मी घेतली आहे, ती व्यवस्थित निसून धुवून घेतली आहे. हिरव्या मिरच्या 5-6, लसूण पाकळ्या 5-6 ठेचून घेतले आहे. 2 कांदे मी कापून घेतले आहे आणि 2 टोमॅटो छोटे छोटे मी कापून घेतले आहे. आता आपण ते करण्यासाठी 2 चमचे मी तेल टाकते. सुरुवातीला आपण त्यात कांदा, हिरवी मिरची टाकून व्यवस्थित लाल करून घ्यायचे. कांदा आणि हिरवी मिरची लाल झाली की आपण त्यात लसूण ठेचून घेतला टाकून घ्यायचा. ते व्यवस्थित परतला की त्यात आपण टोमॅटो टाकून घेणार आहे. टोमॅटोही टाकून घ्यायचे, व्यवस्थित हलवलं की मीठ अंदाजे चवीनुसार तुम्ही टाकू शकता. थोडीशी हळद, व्यवस्थित हलवून घ्यायचे. व्यवस्थित परतले की मग नंतर मेथीची भाजी आपण यात टाकून घ्यायची आहे. आता व्यवस्थित परतून झाले आहे, आपण त्यात भाजी टाकून घ्यायची आहे मेथीची. व्यवस्थित हलवून घ्यायचे. मेथीच्या भाजीवर कधी बी झाकण ठेवायचे नाही, कारण भाजीला ऑलरेडी पाणी सुटतं. झाकण ठेवल्यावर जास्त पाणी सुटतं, त्यामुळे भाजी कडू होते. म्हणून भाजीवर कधी झाकण ठेवायचे नाही.
भाजीला अशा प्रकारे पाणी सुटतं, त्यामुळे त्यावर झाकण ठेवायचं नाही. झाकण ठेवलं जास्त पाणी सुटतं. आता आपण ते पाणी व्यवस्थित आटवून घ्यायचं आहे. मंद आचेवर करायचं नाही, मोठ्या गॅसवरच आपण भाजी व्यवस्थित परतून घेऊया पाणी आटेपर्यंत. भाजी आपण व्यवस्थित सुकी करून घ्यायची पाणी आटेपर्यंत. अशा प्रकारे आपली मेथीची भाजी तयार झाली आहे. बघा, सुकी फडफडी, त्यातलं पाणी सगळं आटले आहे. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आणि प्लेटमध्ये भाजी घेऊन अशा प्रकारे आपली मेथीची भाजी तयार झाली आहे. ते तुम्ही भाकरी संग किंवा चपाती संग बी खाऊ शकता. Zende Kitchenची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा, बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका, कमेंट करण्यास विसरू नका. धन्यवाद.